जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर आपल्या सगळ्या बांधवांना माझं एक म्हणजे तळतळीची विनंती आणि हात जोडून विनंती आहे की आपल्या एकोणतीस ज्या जूनला दादांनी बैठक ठेवलेली आहे की मुंबईला जाण्याचं नियोजन कसं करायचं काय नाही आणि त्याच्यात महत्त्वाचे पण मुद्दे मांडले मांडले जाणार आहेत. तर ते आपल्या महिला बहिणींनासुद्धा ऐकू द्या, तुम्ही पण या आणि महिला बहिणींना पण येऊ द्या. कारण की म्हणतात ना, प्रत्येक पुरुषाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो. तर स्वराज्य निर्माण करण्यासाठी ज्यावेळेस मा जिजाऊंनी पुढाकार घेतला किंवा पुढे होऊन केलं त्यावेळेस स्वराज्य आपलं निर्माण झालं. त्याच्यामुळंच आता ही आपली आरपारची लढाई आहे आणि मुंबईला जायची अगोदरची ही एक बैठक आहे. तर त्या बैठकीत आपल्या माता माऊल्या पण आल्या पाहिजे आणि आपले बांधव पण आले पाहिजे. त्याच्यामुळं दादांनी पण सांगावा दिला आहे की माझ्या माझ्याच्यानं सगळ्यापर्यंत पोचणं व्हायचं नाही किंवा सगळ्यांना कॉल करणं व्हायचं नाही. त्याच्यामुळे त्यांनी एक व्हिडिओ क्लिप पण काढून टाकलेली आहे की ती आपल्या घराघरात पोचली असेल आणि ती आपण ऐकली बी असेल की ही दादा लढत्यात कशामुळं आणि ला दादांनी एवढी जीवाची बाजी का लावली ह्याचा पण विचार आपण केला पाहिजे माझ्या माता माऊल्यांनो. आणि प्रत्येकाने आपल्या प्रत्येक आईला तर वाटतं ना की आपल्या लेकराचं चांगलं झालं पाहिजे, आपले लेकरू सक्सेस झालं पाहिजे. तर आपलंच लेकरू एका एका मार्कामून चाललं आहे आणि थोड्या थोड्या ह्याच्याहून आपल्या मुलांना बाजूला काढले जाते. तर त्याच्यामुळं की कधी नाही भेटणार हे आरक्षण शंभर शंभर पिढीपर्यंतच त्याच्या पुढे म्हणलं तरी चालेल, असं चालणारं आपल्या लेकराच्या आपल्या लेकरांच्या भविष्याचं कल्याण होणार आहे ह्याच्यातून. तर प्रत्येकानं की माता माऊलींनी आणि बांधवांनी पण प्रत्येकानं एकोणतीस जूनला की आंतरवालीत बैठकीला यायचं आहे आणि असा आपल्याला सरकारला घाम फोडायचा आहे की आंतरवालीतली बैठक बघूनच त्यांनी मुंबईला जायच्या अगोदर आरक्षण दिलं पाहिजे. आपण आपल्या जातीसाठी एकत्र यायचं आहे, आपल्या जातीला मोठं करायचं आहे, जात आपली मोठी व्हावी त्यासाठी दादांनी हा लढा उभा केला आहे की प्रत्येक वेळेस आपल्यावर अन्याय झाला आहे, आपण सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालतो आहे, पण ह्या सरकारनं आपला इतक्या दिवस विचार केला नाही. आपल्यावर पन्नास वर्षापासून अन्याय अन्याय आणि फक्त अन्याय आपल्यावर होत आहे. त्याच्यामुळं माता माऊल्यांनो तुम्ही पण विचार करा आणि एकोणतीस जूनला तुम्ही आंतरवालीला या, मुंबईला पण यावंच लागेल. ज्यांना जमत नाही त्यांनी तिथं दादांना फक्त वाटं लावण्यासाठी या. तर मी पण माझं किस्सा मी मी पण माझं सांगते की मी फक्त तुम्हाला सांगते आणि मी त्याच्यात काहीच करत नाही असं काही नाही माझ्या माव माता माऊल्यांनो किंवा बांधवांनो. तर मी पण प्रयत्न करते, माझ्या पण मिस्टरांना नोकरी आहे, थोडंफार म्हणजे त्याच्यातून पण मला सहकार्य होतं आहे, आणि तरी पण आपला समाज पुढे जावा हे ह्याच्या हीच माझ्या मागटली व्हिडिओ काढून पाठवण्याची पण एक त्याच्या मागटला एक उद्देश आहे आणि आपला समाज मोठा व्हावा हा एक माझा उद्देश आहे. तर मी एकोणतीस तारखेला आंतरवालीला पण जाणार आहे आणि मुंबईला पण जाणार आहे. जोपर्यंत दादा उपोषण करते तर जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबईहून मी पण माघारी येणार नाही. आणि माझं कर्तव्य सांगायचं तुम्हाला आहे की बांधवांनो आणि माता माऊलींनो तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा, आणि कारण की अभी नाही तो कभी नाही. त्याच्यामुळं आपल्या लेकरांचं आपल्याला कल्याण करायचं आहे, हित बघायचं आहे. कारण की आपल्या जातीतल्या पुढाऱ्यांनी किंवा ह्या राज राजकारणी लोकांनी आपल्या समाजाचं म्हणावं तेवढं कल्याण केलं नाही. आता गोपीनाथ मुंडे ह्यांनी बघा, तो राजकारणात गेले की आधी आपल्या जातीचं कल्याण करून घेतलं. तसं आपल्या ह्या पुढाऱ्यांनी, ह्या राजकारणी लोकांनी आपल्यासाठी काय केले? काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळं की ह्या राजकारणाचे मागं पडायची काही गरज नाही किंवा आपण जर इथं गेलो तर परत इथं इथं आपल्याला डोळ्यात बघ हे केल्यासारखं ते असं काहीच मनात हेतू आणायचं नाही. आधी आपला समाज आणि आधी आपली लेकरं बाळं. दादा तडकी फोडतच तेच बोलून दाखवतात की आधी आपली लेकरं बाळं, आधी आपला समाज आणि पुन्हा राजकारण. त्याच्यामुळं की मी आणखीन तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करून सांगते की एकोणतीस जूनला तुम्ही सगळे आंतरवालीला या. जय जिजाऊ, जय शिवराय.